एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. भारताची लाहोरपर्यंत मुसंडी, पाकिस्तानची रडार यंत्रणा केली उद्ध्वस्त, ड्रोन हल्ल्याने पाकला हादरवून सोडलं. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानी सैन्याने भारतातील अनेक शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते. पाकिस्तानने पंजाब, गुजरात आणि राजस्थानमधील भारतीय लष्कराच्या तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे भारतीय वायुदलाने ड्रोनचा वापर करून लाहोरमधील पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम आणि रडार यंत्रणा उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर येते. पाकिस्तान भारतावर मोठा हल्ला करण्याच्या प्रयत्नात होता. हा हल्ला उधळून लावण्यासाठी भारताने ड्रोन हल्ला करून पाकिस्तानची एच क्यू नाईन रडार यंत्रणा उद्ध्वस्त केली, अशी माहिती भारतीय लष्कराकडून देण्यात आली आहे. अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल फलोदी, उत्तरलाई आणि भुज या पंधरा ठिकाणी भारतीय लष्कराचे तळ लक्ष्य करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केला. पाकिस्तानने ड्रोन आणि मिसाईलचा वापर केला. आम्ही हाणून पाडला. डेब्रिज गोळा करण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती भारतीय लष्कराकडून देण्यात आली आहे. भारतीय लष्कराने दिलेल्या माहितीनुसार भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर चवताळलेल्या पाकिस्तानने सात आणि आठ मे दोन हजार पंचवीसच्या रात्री अमृतसर, अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, जालंधर, भुज, आदमपूर, भटिंडा, लुधियाना भारतीय लष्कराच्या तळावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भारतीय सैन्याने पाकिस्तानचा हा प्रयत्न हाणून पाडला. दरम्यान एच क्यू नाईन he China precision machinery import export कॉर्पोरेशननं विकसित केलेली एक पृष्ठभागावरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे. ही क्षेपणास्त्र प्रणाली चीनच्या लष्करी तंत्रज्ञानाचे एक उत्तम उदाहरण मानले जाते. दोन हजार एकवीसमध्ये पाकिस्ताननं आपल्या ताफ्यात तिचा समावेश केला आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.